नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
तिथनं फोटो लय भारी काढले राजाचे.
सरदार सूर्यराव काकडे जलाशय, वडाची मळई बंधारा इथं पावसाची संततधार चालूच आहे. आई निष्णाई मातेचे अक्षरशः पाय धुण्यासाठी ही गंगा अंगणात आली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि मग या गंगेचं पूजन करण्याचा हा उत्साह गावकरी महिलांच्यामध्ये खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारे जाणवतो. हा. लोकपंचमी चांगला आहे बघा ना, सात सवाष्णी पाण्याचं पूजन करताना सात सवाष्णीची गरज असते खऱ्या अर्थानं. या सात गावच्या
वडाच्या मळईचे धरण वरती डोंगरावरती निष्णाबाईचं मंदिर आहे वरती डोंगरावर. या इकडे इकडे या. हळद कुंकू या इकडे.
मी अशीच आली. दादा.
हो, तरी देवीला वेणी व्हायची, वेणी घाल.
पिशवी घ्या.
गावच्या पश्चिमेला असणाऱ्या वडाची मळई बंधाऱ्याचं नूतनीकरण चालू आहे आणि त्या ठिकाणी जे पूर्ण काम झालेलं आहे त्या कामाच्या जवळजवळ शंभर टक्के पाणीसाठा होऊन पाणी नुकतंच खाली वाहू लागलेलं आहे. खालच्या धरणापर्यंत ते पाणी गेलेलं आहे आणि या धरणाच्या पाण्याचं पूजन करण्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पांगारे गावातून आलेले हे सर्व ग्रामस्थ, या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आज त्या पाण्याची पूजा करण्यात आली. निष्णाबाईचा हर हर गंगे, हर हर गंगे.
तर आबा सगळ्यांनी वाका एकदा. सगळे येतात का एका टायमिंगला? एका टायमिंगला येतात का? मागवा.
लोकांच्या मध्ये अतिशय उत्साह आहे. खरंच पाण्यानं आपलं स्वरूप दाखवलं आणि गंगेचा या ठिकाणी प्रकटीकरणाचा हा एक प्रकारचा सोहळाच आहे.
इथलं शंभर टक्के पाणी फक्त पांगारकरांसाठी मिळावी. इथला एका एकही टिपका जसं माहूरचे लोक थांबवतात त्यासाठी पांगारचा एकही टिपका कोणाला देण्यात येऊ नये ही माझ्या समस्त ग्रामस्थ वतीने मी जाहीर आवाहन करतो. आणि येणाऱ्या काळात पांगार हे शंभर टक्के बागायत होईल. आणि ह्या चेष्टेचा विषय घेताना प्रत्येक राजकीय लोकांनी ह्यात कुठे हस्तक्षेप करता सगळ्यांनी एकत्र यावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
वडाच्या मुळ्याला आणि ते वडाच्या मुळे आमची आहे, हा मला आनंद होतो आणि एवढा आनंद मी पाहते म्हणजे खूप खूप आनंद हा आबा तुमच्यामुळे झाला. हा आनंद तुमच्यामुळे हा साजरा होतोय. एवढं छान पाणी आहे, मला कळतच नाही आपण वडाच्या मुळ्याला आहे का कुठे दुसरीकडे फिरायला आलोय, गोव्याला, महाबळेश्वरला किंवा लोणावळा, अशी बरेच ठिकाणी मला आज आठवली. म्हणून मी हे दोन शब्द तुमच्या आबांसाठी बोलते की आबांनी एवढा आनंद.
या हा आनंद दुर्मिळच. पावसाची सर नेमकी आली आणि हा
पाच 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 जाऊ दे.
गंगेनं खऱ्या अर्थानं पूजा स्वीकारली.